पण मला एक गोष्ट कळाली नाही, एखादी मराठवाड्यात जन्माला आलेली आमची बहीण जी खऱ्या अर्थानं बारामतीमध्ये पवारांच्या घरी सून म्हणून येते, जी खऱ्या अर्थानं बारामतीचीच लेक आहे. बारामतीमध्ये वडगाव निंबाळकर नावाचं गाव आहे, ज्या गावात बाजीराव पाटील जे दत्तक म्हणून तेरला गेले, जे पदमसिंह पाटलांचे आणि सुनेत्राताईंचे वडील. मग सुनेत्राताई लेक कुठल्या झाल्या पहिल्या? कुठल्या झाल्या? बारामतीचीच लेक पवारांकडे सून म्हणून आली. तर मतदान सुनलं का लेकला करायचं म्हणून सून परकी म्हणता, सून परकी म्हणता. अरे तुमच्या घरात आपल्या मुली आहेत, उद्या कुणाची तरी सून म्हणून होऊन जाणार आहे, कुणाची तरी लेक आपल्याकडे सून म्हणून येणार आहे. फक्त एक निवडणूक जिंकायची याच्यासाठी कोण जर आपल्या घरातल्या सुनाला परक म्हणत असेल तर राजकारणात एवढी वाईट वेळ कुणावर येऊन, एवढी वाईट वेळ जर येत असेल मत मागण्यासाठी, आणि ते एवढ्या उत्तुंग नेतृत्वाला, हे मला जर कळत आहे, तुम्हाला भावना नाही, तुम्हाला मन नाही, तुम्हाला हृदय जर असेल त्या हृदयाला संवेदना नाही काय? एवढ्या निगरघट्ट मता मनाचे तुम्ही झालात की घरातल्या सुनाला फक्त मतासाठी परकय करायचं. आणि अजितदादा सारख्या विकास भूमुख नेतृत्वाला ज्यांनी सबंध आयुष्य राजकारणात पहिल्या दिवसात पाऊल टाकलं, त्या दिवसापासून ते पहाटेच्या शपथविधीपर्यंत, एवढंच नाही तर दोन हजार बावीसच्या त्रेपन्न आमदाराच्या सह्यापर्यंत आदरणीय पवार साहेबांचा थुक्का सुद्धा ज्यांनी ओलांडला नाही ते अजितदादा पवार आहेत.